या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातून धक्कादायक बातमी समोर येते. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये तब्बल 3 मुलांना दत्तक दिल्याचा प्रकार उघडकीस आलाय. मात्र बाळ विक्रीचा संशय व्यक्त करण्यात आल्यानं प्रशासन सुद्धा सतर्क झालंय. त्यामुळे जिल्हा प्रशासनानं तातडीनं समिती गठीत करून या सगळ्या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बरड्याची वाडी येथील 45 वर्षीय बच्चूबाई खडोगे यांनी 10 ऑक्टोबर रोजी मुलाला जन्म दिला. नियमित तपासणीसाठी आलेल्या आशा सेविकेनं बाळ घरी नसल्याचं पाहिल्यानंतर तात्काळ ही माहिती वरिष्ठांना दिली. बाळ विकल्याचा संशय वाढल्यानंतर बच्चूबाईंनी स्वतः पुढे येत बाळ नातेवाईकांना दत्तक दिल्याचा दावा केला. यामध्ये आश्चर्याची गोष्ट म्हणजे बच्चूबाईंनी आत्तापर्यंत 12 मुलांना जन्म दिला असून त्यापैकी 3 मुलं दत्तक दिल्याची कबुलीसुद्धा त्यांनी दिली आहे. कुटुंबियांची हालाकीची परिस्थिती, मुलांचं संगोपन आणि अन्न दुधासाठी पैसे नसल्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी म्हटलंय. आता प्रशासकीय तपासातून नेमक्या कोणत्या गोष्टी समोर येतात याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलंय. घरकाम करणाऱ्या महिलेच्या कुटुंबाला मालकिणीच्या मुलानं बंदुकीचा धाक दाखवण्याची घटना घडली आहे. ठाण्यातील कासारवडवली परिसरात ही घटना घडली आहे. एक दिवसाची सुट्टी घेऊन 4 दिवस घरकाम करण्यासाठी न आल्यानं घर मालकीण आणि घरकाम करणाऱ्या महिलेच्या कुटुंबामध्ये वाद झाला होता. त्यावेळेस हा सगळा प्रकार घडला. या प्रकरणी कासारवडवली पोलिसांनी घरमालकीण मोनिका शर्मा आणि तिच्या मुलाला ताब्यात घेतलंय. मात्र पोलिसांनी केलेल्या तपास ती बंदूक खरी नसून लायटर असल्याचं निष्पन्न झालंय, अशी माहिती समोर आलेली आहे. या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर मनसेनं देखील पोलीस ठाण्यात धाव घेत पीडित महिलेला न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे.
मॅडम होत्या, त्यांनी घरामध्ये जाऊन ताबडतोब त्यांच्याकडे एक पिस्टल होता, तो पिस्टल घेऊन खाली आल्या आणि वाद चालू असताना तो पिस्टल त्यांच्या मुलाने घेऊन घाबरवण्याच्या हेतूने या मोलकरीणाने त्यांना दाखवला. त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही हा पिस्टलच्या बाबतीत चौकशी केली तर तो टॉय पिस्टल होता, लायटर पिस्टल आहे, तोही आम्ही गुन्ह्याच्या ह्याच्यामध्ये जप्त केलेला आहे. दोन्ही घटनांच्या आम्ही घटनास्थळी जाऊन CCTV footage जे लॉबीमध्येच घडलेले होते म्हणून आम्हाला प्राप्त झालेले आहेत, त्यामध्ये वाद झालेला दिसत आहे आणि जे टॉय पिस्टल आहे ते आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. दोन्हीकडील बाजू ऐकून घेऊन आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
अहिल्यानगरमधील 3 महिन्याच्या बाळाच्या मृत्यू प्रकरणाचा अखेर उलगडा झालाय. आई वडिलांनीच पोटच्या गोळ्याचा जीव घेतल्याचं उघड झालेलं आहे. आई वडिलांनीच 3 महिन्यांच्या शिवांशची हत्या केली आहे. गळा दाबून बाळाची हत्या करण्यात आली आणि त्यानंतर मृतदेह पुलाखाली फेकला गेला. बाळाला जन्मापासूनच अपंगत्व असल्यानं आई वडिलांनीच आपल्या पोटच्या गोळ्याची अशा प्रकारे क्रूरपणे हत्या केल्याचा हा प्रकार आहे. सुरुवातीला घारगाव पोलिसांनी याची अकस्मात मृत्यूची नोंद घेतली होती. मात्र शवविच्छेदन अहवाल आणि काही संशयास्पद गोष्टींवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी याचा तपास सुरू केला. आरोपी आई कविता जाधव, वडील प्रकाश जाधव आणि चालक हरिदास राठोड या तिघांना या प्रकरणामध्ये अटक करण्यात आली आहे.
चौकशी केली तेव्हा असं लक्षात आलं की ह्या नवरा बायकोनं हे जे मूल आहे ते एका हातानं अपंग आहे आणि कानानं पण काही त्याला म्हणजे अपंगत्व आहे, म्हणून त्यांना ते नको होतं आणि त्यांनी ते एक टाकलेलं आहे असं त्यांच्या चौकशीमध्ये पुढे आलेलं आहे. त्या तिघांनाही अटक केलेलं आहे आणि घारगाव पोलीस जे आहे तपास करत आहेत.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
कांदिवली पश्चिम येथील अलजीपाडा इथे एक घटना घडलेली आहे. अल्पवयीन मुलानं एका चिमुकलीवर अत्याचार केलेला आहे. संध्याकाळच्या सुमारास 5 वर्षीय बाळ हे खेळत असताना त्या बाळाला बोलावून घरी नेलं आणि तिच्याबरोबर हे दुष्कर्म केलं. नराधम आरोपी हा 16 वर्षांचा आहे आणि स्थानीय रुग्णालयामध्ये या मुलीवर उपचार सुरू आहेत. तसंच या मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. हा मुलगा अल्पवयीन आहे, मात्र याने अशा प्रकारे हे दुष्कर्म केल्यामुळे त्याला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी त्या मुलीच्या कुटुंबियांनी केली आहे. याबाबतचा अधिकचा तपास आता पोलीस करीत आहेत. राज्यामध्ये भटके कुत्रे चावल्यामुळे गेल्या 6 वर्षात 30 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लेखी उत्तरामध्ये या संदर्भातली माहिती दिली आहे. गेल्या 6 वर्षात 30 लाख लोकांना कुत्र्यांनी चावल्याच्या घटना घडलेल्या आहेत. भटक्या कुत्र्यांवर कोट्यवधींचा खर्च होऊ नये, बंदोबस्त झालेला नाही. राज्यात शहरी भागात 12 लाखांहून अधिक भटकी कुत्री असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. मुंबईमध्ये सुद्धा पाहायला गेलं तर 90,757 भटकी कुत्री असल्याचं यामध्ये म्हटलेलं आहे आणि यावर व्यवस्थितपणे कारवाई करण्यात यावी अशी माहिती मिळते.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस mazanews.